अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 18 नोव्हेंबर, गुरु लेकराची गाय भाग 2. श्री गुरुकृपा ज्याच्यावर असते त्याला लाभ अमृत योग असतो. जसा शंकरांना दुधाचा अभिषेक तसे त्याच्या जीवनात घडत असते. प्रल्हादास पावला पावलास, ध्रुव बाळाला जवळ केलेस, भक्ती प्रपंच अशा प्रकारे तू भूषविलास. त्या पाठीमागे भक्तांची इच्छा पुरवणे हाच उद्देश असतो. आता तसाच धावत ये हे गुरु यशवंता, नाही तर सर्व व्यर्थ जाईल आणि एका क्षणात वाया जाईल. श्री गुरूंचा आनंद भक्त लुटत असतात, त्यांच्या जीवनात स्वानंद कोंदलेला असतो. हे गुरुराया, तुझ्या हाती सर्व सत्ता आहे. उदार हस्ता होऊन यशवंता यश दे. सकळ जगताचे कल्याण हे तो परमहंसाचे कार्य आहे, ते येरागबाळ्याचे कार्य नाही. माझ्याजवळ पैका नाही, भाव मात्र निका आहे, निष्ठावान आहे. आता प्रसंग बाका आला आहे. देवा रे देवा, गुरुराया, दीनबंधू सद्गुरु सखया, तुझ्या वाचून मला तारण्याला कोण येणार? माझ्याजवळ अर्थ नाही, त्यामुळे जीवन व्यर्थ जात आहे. प्रपंच होत नाही, परमार्थ होत नाही, स्वार्थही घडत नाही. तू समर्थ आहेस, पाण्याला तहान लावतोस, मी तर पापी आहे. त्यांची कीर्ती वाय काय वाणू? तू मात्र समुद्रातील जहाजाचा सत्य स्तंभ दीप आहेस. तू देवा आहेस, तू मार्गदर्शक आहेस. प्रकाशाचा व भक्तीचा मार्ग दाखव. नाग फणा काढतो, देखणा दिसतो म्हणून त्याला कवटाळणे मूर्खपणा आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे विंचू सर्प नारायण, त्यांना लांबूनच दुरूनच नमस्कार करावा. अर्थात श्री गुरूंच्या आज्ञे वाचून दोष होणे नाही. हा पूर्ण विश्वास आहे. श्री गुरु तारणहार असतात. मानव ही एक जात, प्रत्येकात परमेश्वर आहे. हित अथवा घात घडणे मात्र त्याच्या हातात आहे.
श्री गुरु म्हणतात, मी मात्र निवांत आहे, तुम्ही माळावर चोहीकडे कुठेही या, आम्ही तिथेच आहोत. मी रमता राम आहे, या स्थळी काम करण्यासाठी आलो, तुम्हास आनंद देण्यासाठी आलो. कल्पवृक्ष हेच माझे कार्य आहे, पण तुमचे कर्म तुम्हाला दुःख देत आहे, म्हणून या जन्मी प्रेम पेरा तेच उगवणार आहे. देवाची भक्ती करा, मग तुम्हाला शक्ती मिळेल. तो दाता एक देव आहे. आमचे नाते जन्मोजन्मांतरीचे आहे, ते ऋणानुबंधाचे आहे, म्हणून तुमच्या भविष्यात जाखण्याचे आमचे कार्य आहे, पण वारंवार भविष्यात फेरबदल करणार नाही. भोग भोगण्याला शक्ती मात्र देऊ, म्हणून मानवाने सदाचरणी वृत्ती राखावी, सुकर्मे करावी, देव धारणी धरावा. तूच माझी माय बाप, तूच दीनबंधू, हे गुरुराया, तुझ्या वाचून कोणाला वंदू? आणि हे घडणारही नाही, कारण तू समर्थ दाता आहेस, कल्याण करता आहेस, विश्व सांभाळणारा तूच आहेस. तुला शरण जाण्या वाचून आणखी कोण्या ठिकाणी शरण जाणे मूर्खपणाचे नव्हे काय? म्हणून यशवंता तुला त्रिवार वंदन असो. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय.